City news, वसा जनसेवेचा.
जळगाव जामोद येथील नगर परिषद अंतर्गत पद्मावती नदीवर आसरामाता मंदिरजवळ संरक्षण भिंतीचं बांधकाम सध्या सुरू असून कामात रेती आणि रुळी ही नाल्यातील असून निकृष्ट दर्जाची वापरली जात आहे. सिमेंटचं कमी वापर, सदरचे बांधकाम ढिसूळ आणि हाताने पडण्याजोगे झालं असून नियमाची अंमलबजावणी करणं जरुरीचे आहे. बांधकामाची गुणवत्ता तपासणी करा. बांधकामावर ठेकेदार कोण, किती रुपयांचे एस्टिमेट आहे, योजनेचा निधी याबाबत माहिती बांधकामाच्या ठिकाणी उपलब्ध नाही. नियमानुसार कोणतेही बॅनर फलक लावले नाही. कंत्राटदार मनमानी कारभार असून संरक्षण भिंतही अत्यल्प वापरून भिंतीवर पोकलँड आणि जेसीबीच्या साहाय्यानं नाल्यातील माती उकरून भिंतीचं भरण केलं जात आहे. शासकीय पैशाचा अपहार केला आहे. वरिष्ठ स्तरावरून कामाची चौकशी करून गुणवत्ता तपासावी असे आसरामाता मंदिर जवळ संरक्षण भिंतीचं बांधकाम सध्या सुरू असून संबंधित विभागाच्या वतीनं भारतीय पुरातत्व विभाग औरंगाबाद यांची पूर्व परवानगी घेतली का? नगरातील अतिशय प्राचीन, पौराणिक आणि ऐतिहासिक कालीन आसरामाता मंदिराचं पुरातन वस्तूचे पुरातत्व नष्ट होत आहे. याकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. City news Buldhana.